चळवळीचे राजपासून सगळे वृषालीपर्यंतचे सगळे सहकारी, इथे समोर बसलेले अनेक मान्यवर आणि सहकारी, जिंदाबाद. खरं तर या पाच जणींचं कल्पना होती मला, कार्यक्रमाला येण्यापूर्वी मी वृषालीकडनं इतरांकडनं माहिती घेतली होती, परंतु आमचा राज जो आहे तो असं सरळ कार्यक्रम नाही करत, त्याच्यामध्ये सगळं वैविध्य ते बघितलं तुम्ही. आपण साडेचार पासून आम्ही इथे आलो, त्याने एक मिनिट आम्हाला मोकळं ठेवलेलं नाही आहे, गोईंग ऑन. तर त्या सगळ्यांना गुंफत गुंफत जे उलगडलंय चित्र ते बघितल्यानंतर मला खरं तर असं वाटतंय की आज इथे येण्याची मला जी संधी यांनी दिली त्याबद्दल प्रथम मी यांना मनापासून धन्यवाद देतो. I am very thankful that I could be here today. तुम्ही पाहिलं असेल, स्त्री पुरुष समता असं आपण म्हणतो, आता आम्ही आवर्जून म्हणायला लागलोय त्रिलिंग समता. नुसती स्त्री पुरुष समता नाही, त्रिलिंग समता, स्त्रीलिंग नाही, त्रि त्रिलिंग. त्याची एक त्याचा एक पदर इथे आपण पाहिला. आमच्या बरोबर अशा प्रक्रियेतनं गेलेला आमचा एक कार्यकर्ता आहे, वंदनाताईंना मांडतोय, दीपक वाडेकर. तोही असाच नृत्य विशारद आणि ह्या सगळ्या ह्याच्यातनं गेलेला आहे. मला खूप बरं वाटलं तुझं ऐकून. दुसरीकडे शेतीच्या अनास्थेमधनं काय हाहाकार उडतोय ते आपण फक्त ऐकतोय, परंतु त्या अनास्थेला म्हणजे हे अव्यवस्थेला व्यवस्थित उत्तर देणारी एक ललिता त्यांना सापडली बरोबर, आणि त्यांनी बरोबर ते शोधून काढून हे काम केलं. स्वाती, तुझं मी ऐकल्यानंतर मला माझे दिवस आठवले. मी जेव्हा नाव बदललं होतं तेव्हा अशा प्रकारचीच लढाई मला आणि माझ्या बायकोला द्यावी लागली होती. माझ्या मुलाचं सर्टिफिकेटच ते देत नव्हते, तर ते वरपर्यंत कमिशनरकडे गेल्यानंतर आणि ह्या तुझ्या भाषेतच मला बोलावं लागलं होतं. सो ती लढाई अजून सुरू आहे. हे हे पण तू अधोरेखित केलंस. हळून ताई, तुमची ऐकल्यानंतर तर हे केवळ मुस्लिम स्त्रीचं दुःख नाहीये, मी एवढंच तुम्हाला सांगतो, हे केवळ मुस्लिम स्त्रीचं दुःख नाहीये. या देशामध्ये मुसलमान आपल्या बायकांना जेवढे सोडतात त्याहून जास्त संख्येने हिंदू आपल्या बायकांना सोडतायत. आमच्या निशा शिरूरकरांनी परित्यक्तांची लढाई लढली तेव्हा हे आम्ही अभ्यासातनं सिद्ध केलंय. त्यांच्या पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे त्या पुस्तकाला.
तेव्हा ही स्त्रियांना कसपटा समान लेखण्याची आणि त्यांना धुतकारण्याची जी प्रवृत्ती आहे त्याला अतिशय कणखरपणे आणि अतिशय समजूतदारपणे तुम्ही जो सामना केलाय तो पुन्हा एक व्यवस्थेचा भाग आहे मला असं वाटतं. आणि म्हणून ह्या तुमच्या सगळ्या ज्या लढाया आहेत या लढाया मला ते एव्ही पाहताना आणि राजशी बोलताना मला हे जाणवत होतं की हे एका व्यक्तीचं दुःख किंवा ही एका व्यक्तीची लढाई नाही आहे. आणि कायद्याने वागा लोक चळवळीने देखील तुम्हाला जेव्हा हेरलं तेव्हा मला असं वाटतं की हे वैशिष्ट्य तुमच्या लढाईतलं त्यांच्या लक्षात आलेलं आहे की तुम्ही इथल्या व्यवस्थेला टक्कर देण्याची क्षमता स्वतःमध्ये बाळगताय आणि ती क्षमता आज समाजामध्ये निर्माण करण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे. सध्या सगळे फारच जोरात राम राम करतायत. खरं तर मला माझ्या गावात आज गेलो, कुठल्याही खेडेगावात गेलो तर सकाळी भेटल्यावर संजय भाऊ राम राम, आणि आम्ही पण म्हणतो राम राम. तेव्हा आपल्या सर्वांच्या हृदयात राम आहे. कुठल्याही गावामध्ये राम मंदिर असेलच असं नाही, पण हृदयात सगळ्यांच्या राम आहे. त्या हृदयातला राम काढून त्याचं राजकारण करू बघणारे लोक जेव्हा पसरलेले आहेत आणि ते सोशल मीडियामधनं अतिशय विखारी आणि द्वेषाचं वा राजकारण करतायत, त्यावेळेला या ज्या पणत्या आहेत ना, या ज्या पाच पणत्या इथे पेटल्या त्यांचा प्रकाश मला अधिक तेजोमय वाटतो. ह्या काळोखासमोर हा अधिक तेजोमय वाटतो. आणि तू सांगितलंस ते बरोबर आहे. साने गुरुजींनी मला आशाताई जेव्हा सेवादल आणि कथा मला सांगत होत्या तेव्हा मी साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकाचा कार्यकर्ता आहे. साने गुरुजींनी असं सांगितलं की महिलांवर, साने गुरुजींच्या संपूर्ण लेखनामध्ये स्त्रीबद्दलची कळवळ आणि त्याच्या त्यांच्या शोषणाबद्दलचं अतिशय प्रखर असं विवेचन आणि कार्यक्रम साने गुरुजींनी लिहिलेले आहेत. साने गुरुजी असं सांगतात की स्त्रियांना अशा पद्धतीचं शोषण सोसावं लागतंय, भोगावं लागतंय, याला जबाबदार त्या स्त्रिया नाही आहेत, त्याला जबाबदार आम्ही पुरुष आहोत. मी माझ्या कॉलेजमध्ये मुलांना सांगतो की आपल्याकडच्या अखिल भारतीय माता संघटनेचा एक ठराव आहे, सातच्या आत घरात. या माता कधी भेटलेल्या नाही, पण सातच्या आजही सातच्या आत घरात सगळीकडे चालवलं जातं. मी माझ्या विद्यार्थ्यांना सांगत आलेलो आहे, मी माझ्या संघटनेमध्ये सांगतो, जिथे जातो तिथे सांगतो, सातच्या आत घरात हा कायदा इथे समाजात आज एकविसाव्या शतकातही लाभवावा लागतोय. कारण की मुलीला सातच्या आत घरातचा दबाव आणता येतो, मुलाला मात्र रात्री बारा वाजता देखील तुझी बहीण निर्भयपणे फिरू दे असे संस्कार करण्यामध्ये आम्ही कमी पडलेलो आहोत. स्त्रियांच्या अत्याचाराला पुरुष जबाबदार आहे. साने गुरुजींनी ही शिकवण दिली की पुरुषांमध्ये बदल घडवणं, म्हणून ते मातृहृदयी आणि तो जो भाग आहे आपल्या व्यक्तिमत्वामधला साने गुरुजींचा, तो प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वामध्ये येणं गरजेचं आहे. पुरुष म्हणजे गमजा मारणार किंवा हिने सांगितलं तसं, हे मला ऐकून खूप बरं वाटलं की शिटी ऐकण्याचे संस्कारच नाही. मला भेटला की मी त्याला सांगणार शिटी कशी ऐकायची, हे चालणार नाही. तू सहजपणे घेते ते चांगली गोष्ट आहे, पण शिटी ऐकायला दिली पाहिजे. शिट्या मारणे बरे मारतात, शिटी कशी नाही ऐकत, हे आपण केलंच पाहिजे. तेव्हा हा जो संस्कार आहे साने गुरुजींचा तो अत्यंत महत्वाचा इथे. आणि म्हणून मला नेहमी अशा स्फूर्तिदायी कार्यकर्त्यांचं ऐकल्यानंतर आपल्याला स्वाभाविकपणे टाळ्या वाजवायच्या वाटतात. टाळ्या वाजवा, पण आपण टाळ्या वाजवल्या आहेत म्हणजे आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. की ती हळू चालणारी ती जी महिला आहे तिला फार पुढे गेली असं म्हणू नका, तुम्ही जरा वेगाने पुढे जा, विचाराने आणि कृतीने, भावनाने आणि मने मनाने, ह्या सर्व अर्थाने पुढे जाण्याची गरज आहे. दुसरं एक महत्वाचं मी राजला बोललो, हे अगदी खरं आहे. फातिमा बी आणि सावित्रीबाई या दोघींनी जे करून ठेवलेलं आहे काम, ते अनेक वर्ष त्याचे त्याची परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि तो संघर्ष अनेक वर्ष आपल्याला करावा लागणार आहे. त्यांच्याबरोबर जिजामाता, शिवाजी महाराज, बाबासाहेब, महात्मा ज्योतिराव फुले या सगळ्यांचं आपल्या मोठी मोठं ऋण आहे. परंतु या सगळ्या लढाईमध्ये आपण एक नाव विसरता कामा नये, मी नम्रपणे सांगू इच्छितो, ते आहे महात्मा गांधींचं. राजकारणामध्ये निर्भयपणे महिलांना रस्त्यावर उतरवलं. एकोणीसशे तीस साली जेव्हा दांडीचा सत्याग्रह सुरू होता मिठासाठी, तेव्हा ज्या अतिशय बेरहम पद्धतीने जेव्हा पुरुषांना मारलं जात होतं, त्यांच्या जोडीने महिला त्या सत्याग्रहामध्ये होत्या. आणि राजकारणामध्ये महिलांना आणणं आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून उभं करणं याचं एक काम घटनेच्या माध्यमातून जसं बाबासाहेबांनी केलं की इथल्या स्त्रीला देखील पंतप्रधान होता येतं, खूप चांगलं सांगितलं की पुजारी नाही होता येत, त्या राम राम म्हणणारे बावीस तारखेला कुठल्याही महिलेला तिथे स्थान देणार नाहीये. मात्र फार कशाला, मला तर असं वाटतंय राज त्याच्यावर काही लिहू शकला तर लिहिल त्याच्या शैलीमध्ये, पण आमच्या राष्ट्रपती महोदयांना देखील कदाचित त्या विशिष्ट जातीच्या असतील किंवा महिला असतील म्हणून त्यांना बावीस तारखेला तिथे कुठलंही स्थान नाहीये. तेव्हा ही एकीकडे परिस्थिती असताना धर्म मार्तंडांची आणि राजकारण्यांची, बाबासाहेबांच्या घटनेने जसा महिलांना अधिकार दिला तसा महात्मा गांधींच्या राजकीय प्रेरणेने देखील महिलांना प्रवाहामध्ये आणलं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. अजून एक बाब ह्या सगळ्यातली आहे की या स्वातंत्र्य लढ्याचं पुन्हा एकदा आकलन आपण जरा मनापासनं प्रेमाने केलं पाहिजे आणि ते लोकांना सांगितलं पाहिजे. शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर निर्धाराने त्या ताई लढल्या आणि अनेक ताई अशा लढतायत. आमच्या हेरंब कुलकर्णीने एकल माता ज्या झाल्या कोविडमध्ये त्यांच्यासाठी जे काम केलं आपण त्या पाहिलं. हे ही लढाई लढत असताना मुळात शेतीचा प्रश्न जे तुम्ही सांगितलं ते अगदी खरं आहे. हमी भाव जर प्रत्येकाला मिळाला तर प्रश्नच नाही. आणि कोविडच्या काळात किंवा जेव्हा शेतकरी पाच सीमांवर बसले होते दिल्लीमध्ये, आम्ही त्या शेतकरी आंदोलनामध्ये होतो. जन आंदोलनांचा राष्ट्रीय समन्वय आमचा शेतकरी आंदोलनात सहभाग होता. मेधाताईंबरोबर आम्ही पण दिल्लीमध्ये होतो. सेक्रेटरी असं सांगायचे, दुसरे कोणी पंतप्रधान असते तर चाललं असतं, तुम्ही जा आता, हे नाही ऐकणार. तुम्हाला माहिती आहे ना यांचा स्वभाव. अशा अशा माणसाला देखील ते तीन कायदे मागे घेण्याला लावले ते शेतकऱ्यांनी, हे लक्षात ठेवा. ही ताकद त्यांनी दाखवून दिली आहे. तेव्हा मी त्या ताईंना सांगत होतो आणि मी हल्ली सगळीकडे जातो ते सांगतोय. आणि हे काय व्यासपीठ सांस्कृतिक आहे तसं राजकीय देखील आहे. तेव्हा मी मोकळेपणाने बोलणार. यांनी सुरुवात केलेली आहे लोकशाही. तुम्ही लोकशाहीचे अँबॅसेडर आहात निवडणूक आयोगाचे, मी समतेचा अँबॅसेडर आहे. बाबासाहेबांनी मला ते काम दिलेलं आहे आणि समतेचा अँबॅसेडर म्हणून मी सांगतोय, आजपासून सावित्रीबाई फुले आणि फातिमा बी यांना जर तुम्ही खरोखर मानत असाल आणि पुढच्या वर्षीचा सावित्री उत्सव दणक्यामध्ये साजरा करायचा असेल तर आजपासून ते त्या चहावाल्याला सुरतला परत किटली घेऊन पाठवेपर्यंत आपल्याला काम केलं पाहिजे. फिरा, जेवढं शक्य आहे तेवढं फिरा, दहा घरं फिरा, वीस घरं फिरा, जेवढं शक्य असेल तेवढं. तुमचं यादीत नाव आहे की नाही, एकदम सोपं आहे यादीमध्ये नाव ऍड करायला, ऑनलाईन करता येतं. नसेल जमत मला फोन करा, राजला फोन करा, ते सुहास कोते बसले त्यांना फोन करा, आम्ही हे सगळे हे काम करतो आहोत. नाव नोंद नाव नोंदवा. हे जे काय बाष्कळ बडबड करतात आणि पसरवतात ट्रोल आर्मी, त्या ट्रोल आर्मी समोर आम्ही ट्रूथ आर्मी उभी केली आहे. कारण की आम्ही महात्मा फुल्यांचे अनुयायी आहोत. सत्यशोधक सत्यशोधक आर्मी आम्ही उभी केलेली आहे. तुमच्याकडे आता सत्यशोधक राजचा मेसेज आल्यानंतर मी डोळे झाकून तो फॉरवर्ड करतो, कारण की मला खात्री आहे की तो सत्यशोधनावर आधारित आहे आणि तो पसरला पाहिजे माझ्या सगळ्या फ्रेंड्स लिस्टमध्ये. तेव्हा असे जे मेसेजेस आता तुमच्याकडे येतील चांगले, ते पसरवा. तेवढं बटन तरी दाबा, टाळ्या वाजवताय की नाही तसं ती बटणं दाबा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरवा. हा काळ अत्यंत महत्वाचा आहे आणि आम्ही व्यवस्थित हिशोब केलेला आहे पाचशे बेचाळीस मतदारसंघांच्या आकडेवारी सकट.
आपण जर व्यवस्थित काम केलं तर आकडेवारी दिवशी मी तुम्हाला सिद्ध करून दाखवू शकतो की भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्र सत्तेत येणं शक्यच नाही, अजिबात शक्य नाही. फक्त काम करण्याची गरज आहे आणि तोंडाने बोलत राहण्याची गरज आहे. लोक मला किती चांगले भेटले, त्यांना सगळे परिस्थिती सांगितली शेतकऱ्यांची, मुसलमानांबद्दलचा हा विखार, तृतीयपंथीयांना देखील किती लढावं लागलं ते कायदे करून घेण्यासाठी, किंवा अजूनही लढावं लागतंय. हे सगळं जे एक एक कोविडच्या काळामध्ये जे आपण पाहिलं ना, जेव्हा अनवाणी कामगार ज्यांनी मुंबई उभी केली ते गावी परत जात असताना त्यांना सध्या रेल्वेच्या आणि बसच्या गाड्या देखील या सरकारने पुरवल्या नाही. इतकी अनास्था, इतकं त्यांच्याबद्दल तर शूद्रत्वाची जाणीव भावना जी आहे ती बदलायची असेल तर आपण हे सांगितलं पाहिजे, संस्कृतीचा आधार घेऊन सांगितलं पाहिजे की जेव्हा जेव्हा अधर्म खूप पसरतो तेव्हा धर्म कुठल्या ना कुठल्या फॉर्ममध्ये येतो. तो धर्म आता आपण आहोत. आपला धर्म आहे की हा जो राजधर्म आहे तो योग्य दिशेने नेण्याची जबाबदारी आपल्यावर आता बाबासाहेबांनी दिलेली आहे. ती आता कोणी कृष्ण विष्णू येणार नाही, संभवामी योगे योगे. आपण सगळ्यांना कृष्ण बनून त्या कंसाचं निर्दालन करायचंय, त्या कामामध्ये आपण लागूया. ही प्रेरणा मला ह्या पाच बहिणींकडनं आणि आशाताई आणि वंदनाताई त्या तर म्हणजे त्यांच्या त्यांच्यापासून आम्ही प्रेरणा घेतो. मी वंदनाताईंचा फोन आला किंवा मी वंदनाताईंना फोन करायचा म्हटला की आमचं नेहमी चर्चा कुठल्या तरी कामाविषयी, बाकी घरात काय चालू आहे हे बोलायला वेळच नसतो, कारण की त्या सतत क्रियाशील. तेव्हा अशा दोन व्यक्तींचा देखील आपण इथे सन्मान केला, याचाही मला खूप अभिमान वाटतो. या निमित्ताने हे सगळं काम करणाऱ्या तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्य अभिनंदन. आणि आपल्या सर्वांची जबाबदारी मात्र घेऊया, बोलत राहूया. ते ते बोलतायत ना, काय तो गोदी है तो मुमकिन है, तर आपण म्हणत राहायचं हम है तो अभी मुमकिन है, आपको घर जाना है. तेव्हा ही तयारी करूया. जिंदाबाद.